ब्रह्मा, विष्णू, महेश. आपण तीन व्यक्तींबद्दल बोलत नाहीये, आपण तीन मूलभूत आयामांबद्दल बोलतोय ज्यांच्याशिवाय अस्तित्वात काहीच घडू शकत नाही. ब्रह्मा निर्मितीशी संबंधित आहे, विष्णू सृष्टीच्या व्यवस्थापनाबद्दल आहे, शिव म्हणजे पोकळी आहे. निर्मिती आणि देखभाल हे फक्त ह्या पोकळीच्या पडद्यावरच अस्तित्वात असू शकतात. सृष्टीमधली हीच रिकामी जागा जी सर्वात विस्तृत गोष्ट आहे, असीमित गोष्ट आहे, आणि तिच्या मांडीवरच सृष्टी निर्माण होते आणि नाहीशी होते, नाही का? शिव म्हणजे जे नाही ते. तर जे नाहीये त्याला आपण नमस्कार करतो, कारण ती सर्वात मुख्य गोष्ट आहे. तर आपण विनाशकाला महादेव म्हणतो. शिव हा शब्द, शिव म्हणजे जे नाही ते. जे आहे ती भौतिक सृष्टी आहे, जे नाही आहे ते जे भौतिक नाही आहे ते आहे. जे नाही आहे ते कुठे असू शकतं? भारतात की अमेरिकेत? ह्या ग्रहावर की दुसऱ्या कुठल्या आकाशगंगेत? कुठे असू शकतं? ते सगळीकडे आहे. तर एक परिमाणविरहित अस्तित्व आहे. तर आम्ही त्याला अगदी योग्य नाव दिलं, शिव. ह्याचा अर्थ जे नाही ते. आज आधुनिक शास्त्रज्ञ म्हणतायत की ह्या विशाल पोकळीमध्ये त्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे, पण ती आपण मोजू शकणाऱ्या ऊर्जांपैकी कुठलीच नाही आहे. जसं की इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स किंवा वीक न्यूक्लिअर एनर्जी किंवा स्ट्रॉंग न्यूक्लिअर एनर्जी. पण हे कुणीही नाकारू शकत नाही की ती प्रचंड शक्तिशाली आहे. तर आपण म्हणालो की शिव म्हणजे जे नाही येते, आणि आपण म्हणालो की शिवाच्याच मांडीत सृष्टी घडून येते.
ज्या योग्याबद्दल आपण बोलतोय तो मानव होता का? तो कुठून दुसरीकडून आला होता का? पहा, जसं तुम्ही म्हटलं, त्याचं कोणतंही कुळ नाहीये. जेव्हा तुम्ही शिवाबद्दल बोलता, त्याची कुठलीही वंशावळ नाहीये, जन्माचं ठिकाण नाहीये, कुणीही त्याला लहानाचं मोठं होताना पाहिलं नाही. जेव्हा जेव्हा आम्ही त्याला बघितलं तेव्हा तो नेहमी तेवढ्याच वयाचा होता. आणि आम्हाला माहीत नाहीये की तो कुठे मेला. त्या काळात सुद्धा असा महत्वाचा व्यक्ती जर तो कुठे मेला असता तर त्यांनी एखादं मंदिर बांधलं असतं, त्यांनी काहीतरी स्मारक बांधलं असतं. असं काहीही झालं नाही. म्हणून जन्म नाही, मृत्यू नाही, कुळ नाही, भावंड नाहीत, काहीही नाही. ज्यांनी सिद्ध होईल की तो इथे होता. याचा अर्थ असा आहे का की आपण गृहीत धरू शकतो की तो कुठून तरी आला? ते आवश्यक नाही. पण या सर्वांपैकी जर तुम्ही पुराण बघितलं तर शिवाला यक्षस्वरूप म्हणून संबोधणं खूप सामान्य आहे. याचा अर्थ यक्ष म्हणजे असे जीव जे मानव नाहीत, पण हे मानलं जातं की ते या पृथ्वीवरच्या नैसर्गिक वातावरणात होऊन गेले, जंगल आणि इतर ठिकाणी.
ज्यांना आपण म्हणतोय एखादे प्राणी किंवा जीव किंवा तुम्ही जे काही म्हणाल ते ते मानवी स्वरूपाचे नव्हते. तर पुराणांमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला कितीतरी गाणी आणि इतर गोष्टी सापडतील ज्यात शिवाला यक्षस्वरूप म्हणून संबोधलंय.
तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या हे दाखवतात, पण विशिष्ट असा पुरावा नाहीये की तो दुसरीकडून कुठून तरी आलाय.